सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचे मुद्दे तुम्ही बघितलाच असाल, आज सकाळचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. मुंबई पोलीस असेल, रायगड पोलीस असेल, मुलींची महिला म्हणजे महिला पोलीस कधी चालू होणार आहे ह्याची सुद्धा माहिती असेल. परत सोलापूरची लेखीबद्दल माहिती होती, त्याचबरोबर वर्ध्याच्या लेखीबद्दल माहिती होती. आजचा एकच दिवस ऑब्जेक्शनसाठी आहे म्हणून मी सांगितलेलं होतं. त्याचबरोबर एकंदरीत मुंबईची काय कंडिशन आहे, ग्राउंड कधी चालू होणार आहे, प्रवेशपत्र कधी येतील, हे जवळजवळ चौदा मुद्द्यांवरती आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा व्हिडिओ मी दिलेला होता. जर बघितला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यावरती आहे बघा, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तो येईलच, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे की बॅट्समन पोलीसबद्दल जे जे आर आला होता किंवा एक परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे तो जी आर किंवा ते परिपत्रक तुमच्यापर्यंत आता मी पोहोचवणार आहे. सगळ्यांना वाटेल की माझा मी बॅट्समन नाही आहे, मी इग्नोर केलं तर चालेल, पण असं करू नका. खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत बॅट्समन पदासाठी जे काही हे आहेत म्हणजे आलेले आवेदन अर्ज आहेत ते कमी असतात आणि ह्या पदासाठी competition as compare with other post म्हणजे इतर ज्या पोस्ट आहेत म्हणजे ड्रायव्हर आहे, पोलीस शिपाई आहे, जेल पोलीस असेल, ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये ह्याला कॉम्पिटिशन कमी असते. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे. एक कोर्स तुम्ही पूर्ण केला तर तुम्हाला कदाचित इथून पुढं ती गोष्ट म्हणजे पुढच्या दोन वर्षामध्ये जरी भरती पडली बॅट्समनची तरी सुद्धा लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज त्या सर्वांसाठी इन डिटेल्समध्ये हा व्हिडिओ असेल. ह्याच्यामध्ये जे परिपत्रक काढलेलं आहे पंचवीस जूनला, त्या परिपत्रकामध्ये एक जुना आदेश जो आहे तो सव्वीस सत्तावीस जून दोन हजार अकराचा आहे. तो आदेश काय आहे आणि तो जी आर काय आहे त्याच्याशी रिलेटेड हे पुढचं जी आर आलेलं आहे. त्याच्यामध्ये या परिपत्रकामध्ये ती गोष्ट त्यांनी नमूद केलेली आहे. ज्यांना सव्वीस सत्तावीस जूनचा दोन हजार अकराचा जी आर माहिती आहे ते फक्त या गोष्टीवरती बोलू शकतात आणि सांगू शकतात. आणि जी आरच्या बाबतीत, आदेशच्या बाबतीत असेल, परिपत्रकाच्या बाबतीत असेल, आपला महाराष्ट्रात हात कोण धरू शकत नाही, कारण की एवढ्या पंधरा वर्ष गेल्या गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही ह्याच गोष्टी सगळ्या करत आलेलो आहे. त्यामुळे याचा अनुभव खूप मोठा आहे आपल्याला. पहिली गोष्ट, आपण जे परिपत्रक आलेलं आहे पंचवीस तारखेचं, ते पंचवीस तारखेचं परिपत्रक आपण आता सांगणार आहोत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज प्रत्येकानं का बघा म्हणतोय, कारण की पुढच्या दोन वर्षामध्ये परत जर ऍड पडली तर सेम त्याच पद्धतीने ह्या गोष्टीला सगळी इग्नोर करतील आणि बॅट्समनसाठी एखादा कॉम्पिटिशन कमी असलेल्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर नियुक्तीचे चान्सेस जास्त प्रमाणात, एवढं लक्षात ठेवायचं. पण त्यासाठी ह्या सगळ्या नियमावली तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ सर्वांनी बघा, यासाठी मी विनंती केलेली आहे. पहिली गोष्ट आहे, मुंबई दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. त्याच्यामध्ये विषय आहे बॅट्समन पदासाठी अर्हता चाचणी घेण्याबाबत.
बॅट्समन पदासाठी अर्हता चाचणी घेण्याबाबत. ओके, उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा मध्ये नियम क्रमांक चार मधील क मध्ये बॅट्समन पदासाठी खालीलप्रमाणे तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे मगाशी जे मी तुम्हाला सांगितले की सव्वीस सत्तावीस जून दोन हजार अकराचा जो आदेश आहे, जो जी आर आहे, ज्याला माहित आहे त्याचं इथं त्यांनी एक घटक क आहे त्याचं एक्सप्लेनेशन याच्यामध्ये दिलेलं आहे. एक बँड बँड पथकातील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला बँड पथकातील वाद्यांची माहिती असणे व वाद्य वाजव वाजवण्याचा अनुभव असणे आवश्यक राहील. हे खूप महत्त्वाची अर्हता आहे आणि अर्हता ही कमी महाराष्ट्रात कमी लोकांकडे ही अर्हता असल्यामुळे या पदासाठी काय होते, अर्ज कमी येतात. दुसरी गोष्ट, ही पदभरती लगेचच लगेचच होत नाही. जसे की पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर असेल, जेल पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस असेल, अशा पद्धतीने ह्याच्या जे काही भरती आहे ती कंटिन्यू होत नाही. दोन दोन चार चार पाच पाच वर्षानंतर ही भरती होते, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो याच्यामध्ये काय दिले, जे अर्हता चाचणी आहे त्याच्याबद्दल जे वाजवण्याचा अनुभव आहे तो आवश्यक राहील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जर काय एखाद्यानं असाच फॉर्म भरला असेल, त्याच्याकडे अनुभव नाही आहे, सर्टिफिकेट नाही आहे, काहीच नसेल, तर त्याला अगोदरच डिस्क्वालिफाय केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. जरी त्याचं सिलेक्शन झालं समजा ह्याच्यामधून फिजिकलमधून, तरी त्याला बाहेर आधीच काढतील, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा डॉक्युमेंट चेकिंगला जी टीम बसलेली असते, जी मंत्रालयातली टीम आहे डॉक्युमेंट चेकिंगसाठी प्रत्येक ठिकाणी असते, ती टीमच त्याला अगोदर बाहेर काढेल, कारण की तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कोणत्याही पद्धतीनं नसणार आहे, वाद्याचा कोणताही कोर्स झालेला काहीही नसणार, एवढं लक्षात ठेवायचं. बँड पथकाची चाचणी घेण्याबाबत खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबावी अवलंबिण्यात यावी. त्याचप्रमाणे उमेदवारांची अर्हता चाचणी म्हणजेच कौशल्य चाचणी क्रमानुसार घेण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. जसे की ड्रायव्हरला म्हणजे वाहन चालकला जशा अर्हता चाचणी असतात, कौशल्य चाचणी असते, त्याच पद्धतीनं बॅट्समनसाठी सुद्धा त्याची कौशल्य चाचणी आहे ती पुढील प्रमाणे. एक मध्ये दिलेलं आहे वाद्यवादन, म्हणजेच जे वाद्य वाजवण्यात पारंगत आहात ते वाजवल्याचे कौशल्य प्रात्यक्षिक साधनी सादरीकरण जे आहे, म्हणजे तुमचं प्रॅक्टिकल जे आहे एखादं वाद्य वाजवण्यामध्ये, त्याला एकंदरीत पन्नास गुण दिलेले आहेत. पन्नास गुण सगळ्यात जास्त गुण त्या वाद्याला असतील एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजेच प्रॅक्टिकल टेस्ट आहे ती. दुसरं आहे वाद्यांचे पाश्चात्य भारतीय संगीताचे ज्ञान, म्हणजे जे काही वाद्य असेल त्याचं जुनं आणि जे काही पौराणिक विषय असतील त्या वाद्यांबद्दल, त्याचा उगम कुठं झाला, कसा झाला, त्याचं कॅरेक्टर काय आहे, ते कशा पद्धतीने साऊंड देतंय, ते कुठे वापरतात, त्याचा शोध कुणी लावला, अशा पद्धतीने जे काही घटक आहेत महत्वाचे त्या वाद्याबाबतचे जे काही इन्फॉर्मेशन असेल, थोडक्यात तिचा जो इतिहास आहे तो इतिहास तुम्हाला सांगणं गरजेचं असेल, त्याच्यासाठी त्यांनी एकंदरीत पंचवीस गुण दिलेले आहेत. वरती प्रॅक्टिकल म्हणजे ते वाद्य तुम्ही कशा पद्धतीने वाजवताय त्यालासाठी पन्नास गुण. दुसरी गोष्ट त्याची जी इतिहास आहे, जी पार्श्वभूमी आहे त्या वाद्याची, ती त्याच्यासाठी तुम्ही जर सांगितलात तर पंचवीस गुण त्याच्यासाठी आहात. जर तुम्हाला वाद्य वाजवता आलं आणि त्याचा इतिहासच माहीत नाही तर तुम्हाला झिरो मार्क पडतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्या वाद्याचा इतिहास तुम्हाला असणं, माहीत असणं गरजेचं आहे.
तिसरा पॉईंट आहे स्वरांचे ज्ञान असतील, स्वर ओळखणे असेल, स्वर किंवा लय गाता वाजविता येणे, म्हणजे जे काही त्याचे स्वर वगैरे असतात, आता गाण्याचे कसे स्वर असतात त्याच पद्धतीनं जे काही वाद्य असतात त्या वाद्याचे स्पेसिफिक स्वर असतात तेच तुम्हाला माहीत असणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी सुद्धा पंचवीस गुण त्यांनी दिलेले आहेत. आणि नंतर त्याच्यासाठी एकंदरीत पन्नास पंचवीस पंचवीस म्हणजे एकंदरीत जे काय वाद्याची हिस्ट्री आहे, त्याचं प्रॅक्टिकल आहे, त्याचं नॉलेज जे आहे त्याच्यासाठी एकंदरीत शंभर गुणांची ही टेस्ट होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. शंभर गुणांची टेस्ट होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. सदरची चाचणी घेताना एक समिती गठीत करण्यात यावी. सदर समितीमध्ये पोलीस उपआयुक्त, अपर पोलीस अधीक्षक दर्जाचे एक अधिकारी, एक सिनियर पर्सन असेल घटक प्रमुखामध्ये, भारतीय सैन्य दलाच्या बँड पथकातील अधिकारी किंवा म्हणजे जे काय आर्मी वगैरे ह्या ठिकाणी जे काही हे असतात वाद्यवाजक असतात, जे या पदावरती ज्यांना खूप सारा एक्सपिरियन्स असतो, कारण तिथं त्यांना खूप सारे एक्सपिरियन्स असतात आर्मी सैन्य दलामध्ये, हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे. म्हणजे ज्यावेळी सव्वीस जानेवारी असतो, पंधरा ऑगस्ट असते, त्यावेळी तुम्हाला एक कानावर धुंद पडत असेल, एकदम जबरदस्त असतं. आणि आर्मी म्हणजे डिसिप्लिन असतं, म्हणजे माझ्या माझ्या माहितीप्रमाणे आर्मी म्हणजे डिसिप्लिन किंवा जे काही आपले दल आहेत त्या दलांमध्ये जे डिसिप्लिन असते ती विषय नॉट, ते सांगता येत नाही शब्दामध्ये, ठीक आहे. सो जे काही एक त्या घटक ज्या घटकामध्ये जे असणार आहे हे चाचणी, त्याचा जो सिनियर पर्सन असेल तो एक महत्वाचा असणार आहे. एक उपायुक्त किंवा अपर पोलीस अधीक्षक दर्जाचे एक अधिकारी असेल, भारतीय पोलीस दलाच्या बँड पथकातील एक अधिकारी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर तो नसेल तर एस आर पी एफ मधला एक सिनियर पर्सन असावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर चाचणी अर्हता चाचणी असल्याने सदरहू चाचणीत प्राप्त झालेले गुण गुणवत्ता यादीत तयार करताना विचारात घेतले जाणार नाहीये. ही क्वालिफाय टेस्ट असणार आहे. ह्याचे जरी मार्क तुम्हाला चांगले पडले तर ते टोटलमध्ये गणित गण काय गणले जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कोणत्याही पद्धतीने हे मार्क गणले जाणार नाहीत. सदरची चाचणी शंभर गुणांची असून त्यापैकी उमेदवारास कमीत कमी पन्नास गुण प्राप्त झालेल्या उमेदवारांनाच लेखी चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. तुम्हाला कमीत कमी पन्नास मार्क पडणे खूप गरजेचं आहे. कमीत कमी तुम्ही जर वाद्यवादन चांगलं जर केलात आणि जर तुम्हाला पाठीमागची हिस्ट्री त्या वाद्याची माहीत नाही वगैरे वगैरे जरी नसले तरी पण तुम्हाला इथे पन्नास मार्क पडू शकतात याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो एकंदरीत हा झाला कालचा जी आर आणि त्याच्यामध्ये पुढे त्यांनी मग बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या मी तुम्हाला आता सांगणार आहे की पोलीस शिपाई बॅट्समनसाठी एकंदरीत किती घटकामध्ये तुमचं जे काय असेल सिलेक्शन ते एकंदरीत कुठं कुठं जागा आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन आहे, अर्धवट कुठलीही माहिती मी देत नाही, आता तुम्हाला सांगतोय. जे काय हे आहे बॅट्समन पदासाठी कुठे कुठे अर्ज आहेत बघा, म्हणजे कुठे कुठे जागा आहेत आत्ताच्या भरतीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, ठाणे ग्रामीण जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, अहमदनगर जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, सातारा जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे आणि नांदेड जिल्हा. एकंदरीत अकरा जिल्ह्यांमध्ये एकंदरीत अकरा जिल्ह्यांमध्ये ह्या ह्याच्या बॅट्समनच्या जागा ह्या होत्या आणि त्या घटकामध्ये ह्या सगळ्या घटना किंवा हे जे प्रॅक्टिकल वगैरे आहे तुमची ग्राउंड लेखी वगैरे ते या घटकामध्ये फक्त आणि फक्त याच घटकामध्ये होणार, तेवढं लक्षात ठेवायचं.
नंतर वयोमर्यादा वगैरे तुम्हाला माहीतच आहेत बाकीच्या घटना. आणि जो मगाशी विषय बोललो मी तुम्हाला, बावीस ते एकोणतीस तारखेला एक आदेश होता गृह विभागाचा, मुंबई सोळा जून दोन हजार दोन हजार अकराला तो प्रसिद्ध झालेला होता आणि त्याच्या पुढचे जे तारखा होत्या त्या बावीस ते एकोणतीस जून दोन हजार अकराचा तो जी आर होता. मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचा एकावन्नचा तो होता. त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे पूर्णपणे पोलीस बँडसाठी अ, ब, क आणि ड सगळं दिलेलं आहे. बँड पथकातील वगैरे दिलेलं आहे, शारीरिक पात्रता काय ते पण दिलेलं आहे. क अनुभवाची अट काय काय दिलेलं आहे. बँड बँड पथकातील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना बँड पथकातील वाद्यांची माहिती असणे व वाद्य वाजवण्याचा अनुभव असणे आवश्यक राहील म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पोलीस बँड पथकातील उमेदवार निवडीसाठी गठीत करावयाच्या समितीत शक्यतो भारतीय सैन्य दलाच्या बँड पथकातील अधिकाऱ्याचा समावेश करण्यात यावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हा जी आर त्यावेळेचा आहे, हा आदेश दोन हजार अकराचा आहे. त्या दोन हजार अकराच्या आदेशामध्ये क मध्ये पॉईंट दोन आहे, सब पॉईंट दोन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळी ही सिलेक्शन कमिटी आहे त्या सिलेक्शन कमिटीमध्ये भारतीय सेना दलातील एक वरिष्ठ अधिकारी पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो हा त्यावेळेचा जे आर आहे तो अजून सुद्धा फॉलो केला जातो. म्हणून तुम्हाला म्हणतो की हे जे आर असतील, हे आदेश असतील, अधिसूचना असतील, परिपत्रक असेल, परत सुधारणा असतील पहिली दुसरी तिसरी वगैरे, सगळ्याचं सगळं माहीत पाहिजे. तर मग एखादा कोच किंवा एखादा अकॅडमी चालवणं किंवा एखाद्याला गाईड्स गायडन्स करणं हे सोपं जात असतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यासाठी भरपूर एक्सपिरियन्स असणं हे गरजेचं असतं. ठीक आहे. सो हे जे काय आहे मग खेळाडू आरक्षणामध्ये खेळाडूमध्ये अडीच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात आलेली आहे वगैरे. उंचीमध्ये पोलीस दलातील कर्मचाऱ्याच्या कुटुंबाबाबत याच्यासाठी अडीच सेंटीमीटर, महिलांसाठी अडीच सेंटीमीटर सुद्धा उंचीमध्ये सूट दिलेली आहे. छातीमध्ये दोन सेंटीमीटर न फुगवता दीड सेंटीमीटर फुगवून पुरुषांसाठी ही सूट दिलेली आहे. अशा पद्धतीने हा गृह विभागाचा जे आर होता आदेश अकरा जून दोन हजार अकराचा तो आलेला होता आणि त्याच्यावरती जे काही झालेलं होती बैठक ती तेवीस ते एकोणतीस जूनला दोन हजार अकराला ही बैठक झालेली होती. त्याचबरोबर बाकी सगळ्या गोष्टी आता जो जे आर आहे तो पण तुमच्यापर्यंत सांगितलेला आहे. बाकी जे काही आता तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेले आहे त्याबाबत शारीरिक चाचणी आपण थोडक्यात बघणार आहोत. शारीरिक चाचणीमध्ये पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक. सेम पोलीस कॉन्स्टेबलला जे काही फिजिकल क्रायटेरिया आहे तोच हा सुद्धा बॅट्समनना असणार आहे. ह्याच्या अगोदर थोडासा वेगळ्या प्रमाणात होतं फिजिकलचं, पण ते टोटली चेंज करण्यात आलेलं आहे बॅट्समनसाठी. रेग्युलर पोलीस भरती शिपाईची जी अर्हता आहे फिजिकलसाठी सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळा गोळाफेक वीस पंधरा पंधरा आणि महिलांसाठी आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेकला गोळाफेक पंधरा. अशा पद्धतीने एकंदरीत ह्याचं बॅ बॅट्समनचं जे आहे इन्फॉर्मेशन ते तुमच्यापर्यंत मी आज पोहोच केलेली आहे. सो एकंदरीत थोडक्यात आणि महत्त्वाचा जो गोष्टी आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेल्या आहेत. शंभर टक्के आवडला असेल व्हिडिओ तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांबरोबर शेअर करा आणि इथून पुढं फॉर्म भरत असताना विचार करून फॉर्म भरा, कारण की ह्या पदासाठी जे काही हे आहे म्हणजे कॉम्पिटिशन आहे ती कमी प्रमाणात आहे. इथून पुढं एखाद्या वाद्याची प्रॅक्टिस करा, सर्टिफिकेट घ्या आणि लवकरात लवकर पुढच्या येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये जी लहान मुलं आहेत त्यांना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त या बॅट्समनसाठी एकतर बदली होत नाही, बदली बाहेर होत नाही. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये बॅट्समनचीच जागा रिक्त असेल तरच तुमची बदली होऊ शकते. ही एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, समजलं? सो अगदी महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी सेंड केलेली आहे, पोच केलेली आहे. कशी वाटली इन्फॉर्मेशन, आवडली असेल तर शंभर टक्के लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला आत्ताच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, असेच सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्रीमध्ये पोहोचवणार आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी सूचना देतोय, तुम्हा सर्वांना शुभेच्छा पण देतोय. प्रॅक्टिस करा, अभ्यास करा आणि वर्दीवर लवकर या आणि एक मेसेज करा, सर माझं सिलेक्शन झालं. याचीच वाट असेल, याचीच आतुरता असेल आम्हाला. सर्वांना शुभेच्छा देतोय परत एकदा मी इथंच थांबतोय. धन्यवाद.